ट्रॅफिक जाम झालंय. तुम्हाला जर इथे यायचं तर बस पण आहेत, भीमाशंकर कल्याण. सो इथे येण्यासाठी बऱ्याचशा अशा बसेस आहेत, डायरेक्ट तुम्ही बसने इथे येऊ शकता. आता तर इथे ट्रॅफिक जाम झालं आहे, मी गाडी इथे पार्क केलेली आहे. सो आता इथे नो पार्किंग आहे, पण पार्किंगची खूप इथे मोठी समस्या आहे. तुम्ही जर मुंबई आणि पुण्याहून बसने येत आहे तर तुम्हाला इथे उतरायचं आहे. भीमाशंकर बस डेपो आहे, इथे तुम्ही उतरू शकता. आणि इथेच बाजूला वॉशरूम्स आहेत. सो क्लीन वॉशरूम आहेत, लेडीज आणि जेंट्स वॉशरूम. सो तुम्ही इथे जाऊन चेंज वगैरे करू शकता, आंघोळ करू शकता. स्वच्छता म्हणाल तर कॉमनच्या हिशोबाने बरं आहे, चांगलं आहे आणि तुमचे पैसे पण वाचतील. सो मुंबई आणि पुण्यावरून ज्या गाड्या जातात त्याचं टायमिंग इथे लिहिलं आहे. सो इथून मुंबईसाठी पण बसेस आहेत आणि पुण्यासाठी पण बसेस आहेत. डेपोच्याच बाजूला बरेचसे होमस्टेज आहेत. जर तुम्ही स्टे करणार असाल तर इथे ऑप्शन्स आहेत, तुम्हाला जाऊन पर्सनली चौकशी करावी लागेल. दर्शनासाठी चाललो आहे आता, फ्रेश झालो थोडंसं. आणि इथूनच एक गोष्ट मला समजली की मंदिरापर्यंत गाड्या जातात असं सांगतात, 1000 रुपये घेतात. आणि जर तुम्हाला प्रायव्हेट पार्किंग पाहिजे तर 100 रुपये प्रायव्हेट पार्किंग, असं चाललं आहे खर्च. इथून आता मंदिराकडे आपण चाललेलो आहे. पहिलं आपण खाली जाऊया आणि मग पुन्हा इथे येऊया, कारण इथे भीमा नदीचं उगमस्थान आहे. हा पण पाहण्यासारखा ठिकाण आहे, मंदिर आहे हे खूप सुंदर. नेहमी जो पायरी मार्ग आहे ना त्याच्याने जायचं असतं, पण आता इथे काम चालू आहे, तर मग आपण गाडीचा जो मार्ग आहे त्या मार्गाने चाललेलो आहोत. खाली चालत चाललोय आणि समोरच मंदिराचा प्रथम व्ह्यू दिसतोय. परत तो रस्ता पायरी मार्ग जो आहे तिथे कनेक्ट झालाय. आणि आता इथे आजूबाजूला तुम्हाला दुकानं दिसत असतील. अजून एक 8 वाजले असतील आता. सो थोडं लवकरच आलोय ओव्हरनाईट ड्राईव्ह करून, त्यामुळे गर्दी कमी आहे. लगेच मंदिरामध्ये आपण एंटर केलंय. लाईन आहे आता, थोडीफारच आहे, जास्त नाही आहे. सो एक मला वाटतं एक जास्तीत जास्त अर्धा तास लागेल व्यवस्थित दर्शन होण्यासाठी. सो आतमध्ये तर काही शूट करता येणार नाही, पण बाहेरून हे मंदिर दाखवतो तुम्हाला.
खूप सुंदर दर्शन झालं. आपण इथून लाईनीतून आलो, इथून वर जाऊन आतमध्ये दर्शन करून आलो आणि हा आहे बाहेरून व्ह्यू. सो खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि हा आजूबाजूचा परिसर. दर्शन करून आल्यावर तुम्हाला समोरच हा प्रसाद दिला जातो. हे लाडू आहेत, 100 रुपये बॉक्स. मंदिराच्या अगदी बाजूला राम मंदिर आहे, त्याच्या बाजूनीच हा रस्ता येतो. सो हा रस्ता इथे आपल्याला जातो, गुप्त भीमा जे लिहिलेलं आहे तिथे जायचं आहे. या बाजूला एक रस्ता जातो, तिथे नाही जायचं आहे. सो इथून एक पायवाट जाते, तोच ट्रेक आहे, तिथून आपल्याला जायचं आहे. हा ब्रिज आहे, ब्रिजच्या बाजूने ही पायवाट आहे, ती या बाजूला आपल्याला खाली जायचं आहे. हा ट्रेक असणार आहे, अर्धा तास पकडून चाला. थोडंसंच पुढे आल्यावर जंगल लागलेलं आहे आणि जंगलातून हा आपला ट्रेक कंटिन्यू होतो आहे. चालत चालत अजून थोडं पुढे आलो आहे, या बाजूने आलो आम्ही. सो आपल्याला या बाजूला जायचं आहे. इथे दोन वाटा गेल्यात पण तिथून नाही जायचं आहे. सो इथे जायचं आहे. तिथे बोर्ड लिहिलेला आहे छोटासा आणि साईन्स पण केलेले आहे बघा, इथे ॲरो केलेला आहे.
ऑन the way असे साईन केलेले आहेत, त्याच्यानुसार तुम्ही रस्ता फॉलो करत करत जाऊ शकता. आज संडे असल्यामुळे बऱ्यापैकी लोकं आहेत, नाहीतर मग इथे लोकं कमी असतात. आणि आम्हाला लकीली पुढे मागे ग्रुप मिळालेत, सो एकटे तर नाही आहोत आम्ही, पण काळजी घ्या तुम्ही येताय तर. तसं तर प्रॉपर पायवाट बनवलेली आहे, पण थोडंसं सांभाळून. साईन्स हे बघा जागोजागी केलेले आहेत. बराच वेळ चालतोय आणि आत्ता आपल्याला गणेश मंदिर दिसलंय. गणेश मंदिर दिसलंय म्हणजे आपण जवळ आलोय. सो याची पण एक स्टोरी आहे, ती मी व्हिडिओ खाली देईन, कारण की हा व्हिडिओ मी नॉर्मल टुरिस्ट सारखा करतोय, एन्जॉय करतोय. त्यामुळे हे बघा, हा गणपती बाप्पा आहेत, साक्षी विनायक. सो फायनली जसं मी म्हटलेलं, अगदी 2 मिनिटामध्ये आपल्याला आपलं डेस्टिनेशन दिसतंय खाली. सो हा पूर्ण स्लोप उतरायचा आपल्याला. हा स्लोप उतरून आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहोत. हे बघा, आता आपल्याला इथून फिरून जायचं आहे खाली. आणि हा बघा, हा पूर्ण असा व्ह्यू आहे. पावसाळ्यात आपण काही इथे येऊ नाही शकत, पण आता उन्हामध्ये तर येऊ शकतोय. सो इथून पूर्ण पाण्याचा प्रवाह आहे आणि इथे खाली आपल्याला आता जायचं आहे. सो पोचलोय आता आपण. वर होतो तिथे, तिथून खाली आलो. इथे अजून पण पाण्याचा प्रवाह थोडा आहे आणि इथे हे शिवलिंग आहे. सो इथे पूजा केली जाते. सो ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे ट्रेकिंगचा, किंवा आता इथे तुम्ही बघा, हा वातावरण बघा, खूप भारी आहे.
चला आता रिटर्न निघतोय आणि जाताना या काकू आहेत, या तुम्हाला इथे लिंबू सरबत वगैरे देतील. सो शनिवार रविवारीच असता का काकू? अच्छा, बाकीच्या दिवशी नसतात. तर काकूंकडनं लिंबू सरबत घेतले आपण, तुम्ही पण आलात तर नक्की घ्या. आपण ट्रेक करून आलो, पुन्हा वर आलोय आणि आता आपण वर चाललोय भीमा नदी उगमस्थान, जे ऑन the way आपल्याला लागलं होतं जाताना. तर आता आपण वर चाललोय. सो इथून अगदी 1 मिनटं पण नाही आहे. हे बघा समोर इथे मंदिरच आहे. तर जाऊया वर, मी तुम्हाला दाखवतो. चला रिटर्न आलोय आणि आता आपण गाडी जिथे पार्क केलेली तिथे परत पोहोचलोय. लेफ्ट साईडला बस डेपो आहे आणि जर तुम्हाला लंच वगैरे करायचं असेल तर इथे खूप ऑप्शन्स आहेत. हे सगळे हॉटेल्स, तिथे लंच वगैरे तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग आता इथून रिटर्न निघालोय आणि जो काय एक्सपिरियन्स होता तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. एकच सजेशन आहे की सकाळी लवकर जेवढं पोहोचेल तेवढं लवकर पोहोचा, तुमचं दर्शन खूप चांगलं होईल आणि मग तुम्हाला रिटर्न येताना गर्दीसुद्धा मिळणार नाही. सो ही एक महत्त्वाची टीप आहे. आणि जर तुम्ही लोकल ट्रान्सपोर्टचा यूज करताय तर बस ज्या आहेत त्या थोड्याशा असं मला वाटलं की बिनभरोशाचे आहेत. सो प्रायव्हेट व्हेकल असेल तर बेस्ट आहे.
किंवा मग ज्या बसेस आहेत त्यांचं टाईम टेबल मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही चौकशी करू शकता आणि त्यानुसार प्लॅन करू शकता. तर भेटूया आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.